एका बाजूला भारत अमेरिका ट्रेड डीलचा जल्लोष, सेन्सेक्सची दोन हजार पॉईंटची ऐतिहासिक भरारी आणि अचानक दुसऱ्याच दिवशी सगळं चित्र पालटलं. चार फेब्रुवारीला भारतीय I T क्षेत्राचा जणू रक्तपात झाला. TCS सात टक्क्यांनी, Infosys आठ टक्क्यांनी, एच सी एल पाच टक्क्यांनी, तर NiftyIT एका दिवसात सहा टक्क्यांनी कोसळला. गुंतवणूकदारांचे सत्तावीस लाख कोटी रुपये एका झटक्यात हवेत गेले. पण हे का झालं? याला कारणीभूत आहे एक ए I model. काय आहे हा प्रकार, समजून घेऊया आजच्या मराठी जोश कट्टावर. मित्रांनो, हा सगळा भूकंप झालाय अमेरिकेच्या Anthropic नावाच्या एका कंपनीमुळे. ओपन ए I मधून बाहेर पडलेल्या डॅरिओ अमोडेने ही कंपनी उभी केली. त्यांनी त्यांचं नवीन मॉडेल लॉन्च केलंय, क्लाउड. पण एक साधा चॅटबॉट पूर्ण मार्केट कसं काय पाडू शकतो? याचं कारण आहे क्लाउडची नवीन ताकद. हा फक्त प्रश्न उत्तर देत नाही, तर सॉफ्टवेअर प्रोग्राम लिहू शकतो, कोड टेस्ट करू शकतो आणि एरर सुद्धा काढू शकतो. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर जे काम करण्यासाठी कंपन्या हजारो इंजिनियर्सला पगार देतात, ते काम हा एक चॅटबॉट चुटकीसरशी करतोय. आता विचार करा, जर एखाद्या अमेरिकन कंपनीला ऍप बनवायचं असेल तर ती भारतीय I T कंपनीकडे कशाला येईल? जर क्लाउड सारखा चॅटबॉट त्यांना स्वस्त आणि जलद कोड लिहून देत असेल तर भारतीय कंपन्यांचा बिझनेस मॉडेलच धोक्यात आलाय. भारताची ताकद काय होती? कमी खर्चात जास्त मॅनपॉवर. पण आता ए आय मुळे झिरो कॉस्टमध्ये नो मॅनपॉवर असं समीकरण तयार होते. म्हणूनच TCS, Infosys सारख्या दिग्गज कंपन्यांनी आधीच चेतावणी दिली आहे की नवीन बिझनेस मिळत नाहीयेत. फक्त भारतच नाही, तर संपूर्ण जग हादरलंय. नॅसडॅक तीन टक्क्यांनी कोसळला. Google, Nvidia, Amazon सारख्या बलाढ्य कंपन्यांचे शेअर्स रडत आहेत. एका दिवसात तीनशे बिलियन डॉलरचा चुराडा झालाय. एनव्हिडियाचे प्रमुख म्हणतात की लगेच फरक पडणार नाही, पण सत्य हे आहे की मोठ्या कंपन्या स्वतःचे ए I tools बनवून आता माणसांना रिप्लेस करायला निघाल्या आहेत. हा प्रश्न फक्त स्टॉक मार्केटचा नाही, तर हा प्रश्न आहे आपल्या घरातल्या त्या तरुणाचा, जो I T engineer होण्याचं स्वप्न पाहतोय. जर हे काम ए आय करणार असेल तर लाखो नोकऱ्यांचं काय? सरकारला आणि I T कंपन्यांना आता फक्त जुन्या कामावर अवलंबून राहून चालणार नाही, तर नवीन अल्टरनेटिव्ह शोधावाच लागेल. अन्यथा हा फक्त मार्केटचा फॉल नसेल, तर तो भविष्याचा फॉल असेल. तुम्हाला काय वाटतं, ए आय खरोखर माणसांची जागा घेणार का, की भारतीय इंजिनियर्स यातून काहीतरी मार्ग काढतील? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुमच्या I T क्षेत्रात काम करणाऱ्या मित्रांना शेअर करा आणि सोबतच आपल्या लाडक्या मराठी जोश कट्टाला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.